शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी मोठ्या पॅकेजची गरज, विशेष अधिवेशन बोलवा, विरोधकांची राज्यपालांकडे मागणी. राज्यात मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. अतिवृष्टीच्या संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी मोठ्या पॅकेजची गरज आहे. त्यासाठी विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवा अशी मागणी विरोधी पक्षातील नेत्यांनी राज्यपालांना पत्र लिहून मागणी केली आहे. आणि विधानसभेचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय की अभूतपूर्व नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी आणि सामान्य नागरिक संकटात सापडलेला आहे. त्यांचे कधीही भरून न येणारे नुकसान झाले आहे. तब्बल 4 लाख हेक्टरहून अधिक पिके नष्ट झालेली आहेत. जनावरे वाहून गेली आहेत, घरे कोसळली आहेत, काही ठिकाणी जीवितहानी झालेली आहे, रस्ते खचले आहेत, दळणवळणाची सेवा खंडित झाली आहे. पिण्याचे पाणी दूषित झाल्याने आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. त्यामुळे या गंभीर संकटातून राज्याला बाहेर काढण्यासाठी तातडीनं ठोस धोरणात्मक निर्णय घेणे आवश्यक आहे.
आज माननीय राज्यपाल महोदयांना पत्र लिहून महाराष्ट्रामध्ये विशेष अधिवेशन बोलण्याची मागणी केली. संपूर्ण महाराष्ट्र अतिवृष्टीमुळे बाधित झाला आहे. जवळपास 50 लाख हेक्टर जमीन ही उद्ध्वस्त झाली, शेती उद्ध्वस्त झाली, पिकं उद्ध्वस्त झाली आणि सरकार कुठलीही मदत करायला तयार नाही. निकष लावण्यामध्ये आणि खोटी आश्वासनं देण्यामध्ये सरकार व्यस्त आहे. शेतकऱ्यांच्या घरांचं नुकसान झालं, जनावरांचं नुकसान झालं, जमिनी खरडून गेल्या आणि सोयाबीन, कापूस, मका, टोमॅटो, कांदा, फळबागा हे सगळे वाहून गेले. त्यामुळे शेतकरी फार चिंतेत आहे. अशा स्थितीमध्ये या सगळ्या संकटावर चर्चा होणे आवश्यक आहे. हे जे संकट आलेलं आहे शेतकऱ्यावर, आणि त्यासाठी आम्ही माननीय राज्यपाल महोदयांना पत्र देऊन 2 दिवसीय अधिवेशन, स्पेशल अधिवेशन घ्या आणि महाराष्ट्रातल्या या ओला दुष्काळावर आलेल्या संकटावर चर्चा करा आणि सरकारने ठोस काय मदत करणार आहे शेतकऱ्यांना या संदर्भातली भूमिका जाहीर करावी, यासाठी अधिवेशनाची मागणी आम्ही केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.